आता क्लासची सुट्टी झालेली आहे आणि सगळ्या मुली निघालेल्या आहेत घरी.
Bye bye.
Bye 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 bye. चला आम्ही निघतो, बाय बाय. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मी तुम्हाला आधी जे दाखवलं आहे, छान बैलगाडी गेलेली आहे आणि बैलांच्या गळ्यातली जी घुंगरं आहेत ना त्याचा तो आवाज होता आणि किती छान वाटतं असं. तर आजकाल बैलगाडी जास्त बघायला मिळत नाही, पण आपल्या इथे आहे, त्याच्यामुळे भारी वाटतं म्हणून म्हटलं नेमकीच निघाली होती, मग म्हटलं पहिलं तुम्हाला ते दाखवावं आणि मग तुमच्याशी बोलावं. तर सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे आणि सुंदर सकाळची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर इथे आता सगळा माझा डबा वगैरे बनवून झालेला आहे, भाजी चपाती बनवून झालेली आहे आणि आता फक्त डबा भरायचा आहे, आवरायचं आणि <laughs> निघायचं आहे. तर आता क्लासला निघायची तयारी चालू आहे माझी. आता लगेच थोड्या वेळात निघतेच आहे. तर चला पटपट आवरून घेते. आज छान अशी भाजी मी बनवलेली आहे, भाजी मी तुम्हाला दाखवते. हे मी आज बनवलेली आहे सांडग्याची भाजी आणि खूप छान झालेली आहे, वास तर खूप छान येतं आणि चपाती पण झालेली आहे. आणि सगळा स्वयंपाक झाला ना की ही कट्ट्याची अवस्था ही अशी होते. <laughs> आता हे सगळं आवरायचं आणि मग तयारी करायची आणि मग निघायचं क्लाससाठी. तर चला पटपट सगळं हे आवरून घेते आणि मग निघते क्लासला.
मिडल शो नसतो करायचा, म्हणजे पूर्णपणे अशी लाईन नसते दाखवायची. तर तेव्हा तुम्ही काय करायचं, स्कल्पला रूट स्प्रे यूज करायचा आणि रूट स्प्रे यूज करून जे फोर फिंगरचं तुम्ही जे पार्टिशन घेता तेव्हा स्टार्टलाच तिथे एक झिगझॅग टाकायचा, एकदम स्मॉल. मी कसं करते बघा, हे टेलिकॉमचं टोक आहे ना, ते फक्त एकदम जवळजवळ असं झिगझॅगमध्ये फिरवते. तुम्ही जेव्हा ब्रेडला रबर लावत जाता ना, तर रबर लावताना एकावर एकच लावत जायचं. जेव्हा आपण पूल करतो ना तर ते खाली खाली येतात घसरत, त्यामुळे लावताना प्रॉपर एकावर एक लावत जायचे, असे
एका खाली एक,
असे एकावर एक लावताना तिथे एक लावायचा. जेव्हा तुम्ही हा पूल करायला झाला ना तेव्हा आता इथे येणार, हा एकावर एक लावलं.
घसरणार खाली.
आता तो जेव्हा मी पूल करेन ना तर तेव्हा ते खाली खाली येणार.
आता क्लासची सुट्टी झालेली आहे आणि सगळ्या मुली निघालेल्या आहेत घरी.
Bye bye.
Bye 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 bye. चला आम्ही निघतो, बाय बाय. चला bye bye
Bye
bye ma'am, bye sir.
bye.
<laughs> चला.
<laughs> तर विनोद आज आलेले सातारला आणि मग त्यांनी कॉल केला. नेमकं माझं सुटायचं टायमिंग आणि त्यांचं जायचं टायमिंग एकच नेमकं झालं, त्याच्यामुळे मग त्यांच्यासोबतच आता निघाली आहे घरी. आणि आता आज डायरेक्ट घरपोच जाणार आहे. ST change करून पुन्हा तिथे पाचवडमध्ये कोणाला न्यायला बोलवायची गरज नाही, कारण विनोद स्वतःच डायरेक्ट घ्यायला आलेत. <laughs> त्याच्यामुळे मग चला डायरेक्ट घरी. क्लासवरून आलेली आहे. ये ये चले ये बाळा ये. राणा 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 ये ये चल इथे ये ग माझे बाबू. दूध प्यायचं ना? दूध देऊ ना तुला? देऊ दूध? काय हवंय? कॅट फूड खायचंय? Cat food. <laughs> तर त्याला आता तिथेच खाऊ. पण आता आलेली आहे क्लासवरून आणि आज विनोद आलेले, मग विनोदसोबतच आले आहे. आणि आल्यानंतर पुन्हा मग 2 थ्रेड होते, म्हणजे थ्रेडिंग केलं आणि चहा वगैरे घेतला, फ्रेश झालेली आहे, बसलेली आहे. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात. ही रोजची ड्युटी जी आहे ती आपल्याला निभवावीच लागते, करावीच लागते. आणि त्यातून हा थोडासा वेळ तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा टप्पा, तर असा हा पूर्ण दिवस जात असतो. <laughs> आणि रोज सकाळ होते, रोज संध्याकाळ होते आणि असाच पूर्ण हा जो येणारा दिवस असतो तो पुढे पुढे चालू राहत असतो. तर चला आता पहिला राणाला खाऊ देते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागते आणि मग पुन्हा गप्पा मारूया. आज क्लासमध्ये ना खूप छान हेअरस्टाईल शिकवलं आणि भारी वाटलं म्हणजे असं जरा, आणि केल्या पण आम्ही लगेचच प्रॅक्टिस केली आणि मस्त म्हणजे जमलासुद्धा. आणि माझ्या त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आपली टाकतच असते. ॲक्च्युली मी फक्त स्टोरी टाकते, जे शॉर्ट्स आहेत व्हिडिओज तर ते मी अजून नाही म्हणजे अपलोड केलेले, तर तेही मी करेन लवकरच, कारण मला ते जरा थोडंसं पुढे गेलं की मग नंतर करायचं, त्यामुळे मग मी नक्कीच करेन आणि तुम्हाला नक्कीच पाहायलासुद्धा मिळेल. तरी मी व्हिडिओद्वारे मी म्हणजे आपल्या ब्लॉगद्वारे मी तुम्हाला म्हणजे शॉर्ट बट स्वीट दाखवण्याचा प्रयत्न करतच असते. पण खरंच खूप छान असं म्हणजे होतं आहे. म्हणजे क्लास जो ज्या कारणासाठी लावलेला आहे तर तो होतो आहे आणि खूप छान पद्धतीत म्हणजे शिकवलं जातं आहे आणि मस्त वाटतं आहे. पण जसजसा दिवस कमी होतो ना तसतसं एक वेगळी अटॅचमेंट होत जाते. म्हणजे क्लासमधल्या सगळ्या मुलींशी, सरांशी, मॅडमशी एक वेगळंच अटॅचमेंट होऊन जाते. आणि म्हणजे असं वाटतंय की हे दिवस संपूच नये आणि <laughs> असंच रोज सगळ्यांनी छान एकत्र यावं, भेटावं. आणि महत्त्वाचं म्हणजे कोण कुठल्या कोण कुठल्या आहे तरी म्हणजे सगळे असं एकत्र सगळे डबे ते मांडायचे, असं म्हणजे तू म्हणजे या डब्यातली भाजी खा, त्या डब्यातली भाजी खा, असं म्हणजे सगळं मिक्स, असं कोणी कोणाला द्यायचं नाही की ही एवढी तू खा, म्हणजे असं नाही का आपण देतो एकमेकांना, तर तसं नाही, डायरेक्ट डब्यामध्ये सुरुवात करायची. मला खूप आवडलं, म्हणजे खूप छान वाटलं. असा वेगळापणा किंवा असं म्हणजे एक नाही का आपण म्हणतो तुसडापणा, असा हा प्रकारच नाही आहे. आणि मस्त सगळे म्हणजे एकोप्याने सगळे कामं करतात आणि एकमेकींना म्हणजे सांभाळून घेतात, व्यवस्थित समजावून सांगतात. ॲक्च्युली कॉम्पिटिशन पुढे चालू होईलच, नाही असं नाही, पण तरीही अजून जे चाललेलं आहे ना ते खरंच खूप छान आहे आणि मस्त वाटतं आहे. म्हणजे एक वेगळी दुनिया निर्माण झाल्यासारखं, एक वेगळ्या दुनियेत गेल्यासारखं, नवीन मैत्रिणी, नवीन ठिकाण आणि खरंच खूप छान वाटतं. मस्त म्हणजे चालू आहे class आपला. एकंदरीत असं सांगायचं की म्हणजे कसं की नवीन माणसं, नवीन माहिती, नवीन शिकायला मिळतं आहे आणि सगळ्याच गोष्टी होतात असं, त्याच्यामुळे म्हणजे खूप छान पद्धतीत चालू आहे आणि मस्त असंच पुढे चालू राहावं आणि राहणारच आहे. आणि एक दिवस शेवट येणार आहे त्याचा, जो की फायनल असणार आहे, तर तेही पुढे जाऊन आपल्याला आता पाहायचंच आहे. आत्ता अजून तरी आपण हेअरस्टाईलवर चालू आहोत, कारण साडी ड्रेपिंग वगैरे झालेलं आहे, प्रीप्लेटिंग, बॉक्स फोल्डिंग वगैरे झालेलं आहे, साड्यांचे प्रकार झालेले आहे ड्रेपिंगचे बऱ्यापैकी, आणि आता हेअरस्टाईल चालू आहे. हेअरस्टाईलचे पण लवकरात लवकर कंप्लीट होतील आणि त्यानंतर मग मेकअपला सुरुवात करणार आहेत. तर मेकअपही आपल्याला आता लवकर पाहायला मिळेल. म्हणजे थोडं थोडं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण तिथे शिकवत असतात त्यावेळेस मग कसं व्हिडिओ बनवायला थोडंसं हे होऊन जातं आणि कधी लक्षात येतं कधी नाही येत. ज्यावेळेस लक्षात येतं त्यावेळेस पटकन मी व्हिडिओ बनवते, थोडंसं का होईना पण मी घेण्याचा प्रयत्न करते. आणि आज येताना नेमकंच मग मॅडम आणि सर पण होते, मग दोघांना छान बाय केलं <laughs> आणि मग निघालो असं. तर म्हणजे रोजच असतं, पण आज व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे त्यांना आणि मस्त म्हणजे हे झालं. तर असं मग आजचा दिवस गेलेला आहे. फायनली सगळं आवरलेलं आहे आणि आता इतका कंटाळा आला ना मला, आता असा व्हिडिओ पण बनवायला नको वाटतंय, असं वाटतंय मस्त कल्टी मारावे, <laughs> कारण दिवस पूर्ण असा बिझी जातो आणि सकाळ कधी होते कळतच नाही, झोप कधी लागते तेही कळत नाही. <laughs> खूप विचित्र अवस्था झालेली आहे. तर आता मी व्हिडिओ इथेच थांबवते, कारण आता वेळ झालेली आहे आरामाची. <laughs> तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.